ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या कथा. एकदा महाराज गाणगापूरला गेले. पुजाऱ्यांना ते ब्राह्मणेतर वाटले, म्हणून त्यांनी महाराजांना हकलून दिले. तर महाराज रुद्रघाटावर जाऊन बसले. इकडे निर्गुण पादुकावर जे जे पूजा अभिषेक होत होते ते सगळे महाराजांच्या डोक्यावर येऊ लागले. तिथले उपचार गडप होऊ लागल्याने पुजारी गडबडले. काही पुजारी सोहळ्यात रुद्रघाटावरून पाणी आणत होते. त्यांना महाराजांच्या मस्तकावर फुले पडताना दिसली. ते चकित झाले. त्यांनी जाऊन गाभाऱ्यात इतर पुजाऱ्यांना सांगितले, रुद्रघाटावर एक भिकाऱ्यासारखा माणूस बसला आहे, पण त्याच्या डोक्यावर सारखे फुले पडत आहेत. सर्व पुजारी चकित झाले. जाऊन पाहिले तर ज्याला आपण हाकलून दिले होते तोच हा माणूस. ज्याला आपण हाकलून दिले होते तोच हा माणूस. सर्वजण ओशाळले आणि महाराजांना शरण आले. एकदा महाराज काशीत बुटासह महादेवावर बसले. पुजाऱ्यांनी त्यांना हकलून दिले. तर महाराज नदीवर जाऊन बसले. पुजारी मंदिरात गेले तर मंदिर गरगर फिरू लागले. पुजाऱ्यांना मंदिरात जाता येईना. ते अगदी घाबरून गेले. जो महादेवावर बसला होता त्याला आपण हाकलून दिल्यामुळेच हा परिणाम झाला याची पुजाऱ्यांना खात्री पडली. सगळेजण त्यांना शोधू लागले. गंगेवर नावेत महाराज दिसले. पुजारी शरण गेले. म्हणाले, महाराज आम्हाला क्षमा करा. महाराज म्हणाले, विश्वेश्वराला सोडून का आलात? पुजारी म्हणाले, महादेव मंदिरात नाही, मंदिर गरगर फिरते आहे. तेव्हा महाराज म्हणाले, जा, मंदिरात विश्वेश्वर दिसेल. पुजारी गेले. मंदिराचे फिरणे थांबले. पुढे पुजारी रोज आधी महाराजांची पूजा करत, नंतर काशी विश्वेश्वराची. असे महिनाभर चालले होते. या जगात चमत्काराशिवाय नमस्कार नाही म्हणतात, तेच खरे आहे. एकदा महाराज काशीला गेले. महाराजांना पाहून ब्राह्मणांच्या मनात खळबळ उडली. असले कसले महाराज! ते सगळे मिळून महाराजांकडे आले आणि म्हणाले, महाराज तुम्ही काहीच करत नाही. वैदिक आचार विचार, वेदांचे महत्त्व तुम्हाला मुळीच माहीत नाही. महाराजांनी ते शांतपणे ऐकून घेतले. तिथे एक मुलगी सागरगोटे खेळत होती. महाराजांनी तिला बोलावले आणि म्हणाले, हे भटुकडे आज इथे जमलेत, त्यांना जरा वेदांचं ज्ञान पाज, त्यांना वेद समजावून सांग बरं. त्यानंतर मुलगी अशी बोलायला लागली की जणू साक्षात सरस्वती. तिचं व्याख्यान ऐकून ब्राह्मण थक्क झाले, थिजून गेले आणि तात्काळ महाराजांना शरण आले. त्यांनी महाराजांची क्षमा मागितली.
पुण्यात अण्णा काळे नावाचे महाराजांचे एक भक्त होते. महाराज एकदा त्यांच्या घरी गेले. तो संकष्टी चतुर्थीचा दिवस होता. काळेंच्या बायकोचे फार सोहळे ओळे असायचे. महाराज आलेले बघून बायको म्हणाली, आज काही पूजा व्हायची नाही, महाराज अभक्ष मागवणार. महाराज म्हणाले, लाव, हमको जाना है. अण्णांनी दारूची बाटली विकत आणून दिली. आज अभद्र घरात आले. संकष्टीचे व्रत बुडाले आणि शुचिर्भूत व्हावे लागणार म्हणून बायकोने आत पाहिले. महाराज खोलीत बसले होते आणि दारू पित होते. तर तिला दारूच्या बाटलीत दूध दिसले. महाराज ग्लासातून दूध पित आहेत असे दिसले. मद्याचे दूध झाले. दोघेही चकित झाले. आज संकष्टीला प्रत्यक्ष गणेश घरी येऊन दूध पिऊन गेला हे मात्र त्या दोघांना समजले नाही. अण्णा थोरातांना एकदा महाराजांनी निर्गुण पादुकावर डोके टेकवून स्पर्शदर्शन दिले होते. काशी क्षेत्रातला एक सावकार महाराजांचा भक्त होता. महाराजांच्या कृपेने त्याला एक कन्या झाली. ती 7 वर्षांची झाल्यावर महाराज सावकाराला म्हणाले, तुझी मुलगी मला देऊन टाक, तिचे माझ्याशी लग्न लाव. सावकार कबूल झाला. महाराज म्हणाले तशी दवंडी पेटव. काशी विश्वेश्वराच्या मंदिरात हा विवाह होता. लोक कुजबुजू लागले, मुलगी तर छान, पण हा नवरा म्हातारा. सगळे हसू लागले. लग्नघटिका भरली. महाराजांनी तिला आई म्हणून वंदन केले आणि सावकाराला सांगितले, ही आता राजघराण्यात पडेल. हिचे वैधव्य टाळण्यासाठी मी हे सर्व केले होते. पुढे ती धार संस्थांची राणी झाली. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.